विधानसभा निवडणूक 2024 पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात जागा वाटपाबाबत बैठका सुरू झाल्या आहेत. महायुतीत एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या जागा वाटपावर प्राथमिक चर्चा झाली असून लवकरच महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर केला जाईल. जिंकण्याची क्षमता असणाऱ्या उमेदवारांसाठी प्राधान्य दिले जाईल. महायुतीत जागा वाटपाचा भाजपा मोठ्या भावाची भूमिका घेणार आहे. मागील निवडणूक 2019 आकडेवारीनुसार भाजपा 164 तर शिवसेना 124 जागा लढल्या होता. त्यात भाजपाने 105 आणि शिवसेने 56 जागा जिंकल्या. राष्ट्रवादी काँग्रेस 121 जागा लढून त्यातील 54 जागा जिंकल्या होत्या. मात्र शिवसेना आणि राष्ट्रवादी फूट पडली आहे. एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात 40हून अधिक आमदार महायुतीत सहभागी झाले, तर अजित पवारांच्या नेतृत्वातही 40 आमदार सत्तेत आले. त्यामुळे 2024 विधानसभा निवडणुकीत महायुतीतील जागा वाटपात फेरबदल होतील. काय आहे ही सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचा कोणताही नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचणार आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारास शेअर करा. जागा वाटपावर अजित पवार काय म्हणाले? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मी एकत्र बसून प्रत्येक मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. निवडणूक येण्याच्या क्षमतेवर भर देऊन जागा वाटप होईल. मतदारसंघात कोणता पक्ष मजबूत आहे त्याचे निरीक्षण करून जागा वाटपाचा निर्णय घेऊ. मागील निवडणुकीत आम्ही 54 जागा जिंकलो. 6 ते 7 अपक्ष आमदारासोबत आहोत, त्यामुळे 60हून अधिक जागा आम्ही नक्की घेऊ, असे अजित पवार यांनी सांगितले आहे. शिवसेनेचे मिशन 80 काय आहे? विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील 70 ते 80 विधानसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केले आहे. या मतदारसंघात लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानातून प्रत्येक लाभार्थी महिलेपर्यंत पोहोचण्याचा कार्यक्रम पक्षाने हाती घेतला आहे. या मतदारसंघात शिवसेनेचा प्रत्येक कार्यकर्ता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असे हमीपत्र घेऊन 10 लाडक्या बहिणींच्या घरी पोहोचेल. दररोज किमान 5 लाख आणि महिन्याभरात 60 लाख लाडक्या बहिणींशी संपर्क साधून हा पक्षाचा हेतू आहे. मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 75 ते 80 जागा, अजित पवारच्या राष्ट्रवादीला 60 ते 65 जागा मिळण्याची शक्यता आहे. तर भाजपा 130 ते 135 जागांवर आणि इतर छोट्या मित्रपक्षांना 3 ते 5 जागा दिल्या जातील. शिंदे, अजितदादा आणि फडणवीस यांच्यात जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झाला आहे. विद्यमान आमदार ज्या पक्षाचे आहेत त्यांना तो मतदारसंघ सुटण्याची शक्यता आहे. यातही काही जागांची अदलाबदल करण्यात येऊ शकते. या दरम्यान लोकसभा निवडणुकीत भाजपला 9, शिवसेनेला 7 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 1 जागा जिंकता आली. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याची तिन्ही पक्षाचा प्रयत्न राहणार आहे. त्यातून भाजपाकडून ज्येष्ठ नेत्यांचे विभागावर संवाद दौरे, राष्ट्रवादीकडून जनसन्मान यात्रा आणि शिवसेनेकडून कुटुंब भेट अभियानावर जोर दिला जाणार आहे. यावर तुमचे काय मत आहे हे कमेंट करून सांगा आणि तुमच्या भागातील आमदार कोण आहे आणि ते कोणत्या पक्षाचे आहे हे सुद्धा कमेंट करून सांगा.
न्यूज महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलवर आपण आलात, आपले मनापासून धन्यवाद. असे रोज नवनवीन व्हिडिओ, बातम्या आणि योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या परिवारास शेअर करा. जय हिंद, जय Maharashtra.